एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातनं पाहायला मिळते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार नावावर शिक्कामोर्तब झालाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाला आठवडाभरात चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला आदेश दिलेत. राष्ट्रवादीच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं हे आदेश दिलेत. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या नावावर शिक्कामोर्तब आता करण्यात आलंय. एकीकडे राज्यसभेची निवडणूक पार पडतीये, आगामी निवडणुका आहेत, त्या संदर्भात तातडीनं सुनावणी घ्यावी अशी मागणी शरद पवार गटाकडनं करण्यात आली होती. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाला आठवडाभरात चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला तसे आदेशच दिलेत. राष्ट्रवादीच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली, त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं हे आदेश दिलेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे नाव तर निश्चित झालेलं आहे, या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आता चिन्ह ज्यासाठी शरद पवार गट आग्रही आहे, वटवृक्ष या चिन्हासाठी, त्यामुळे निवडणूक आयोगाकडनं कोणतं चिन्ह दिलं जातं याची उत्सुकता आहे.
पवार साहेबांचं सिंपल म्हणणं होतं, जर इलेक्शन कमिशननी आम्हाला नाव दिलंय तर ते ठेवण्यात यावं जोपर्यंत तुम्ही निकाल देत नाही. आणि सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनला असंही सांगितलंय की पवार साहेब उद्या नवीन चिन्हासाठी अप्लाय करतील आणि ते चिन्ह तुम्ही त्यांना एका आठवड्याच्या आत नवीन चिन्ह पण द्यावं.
नाव तर मिळालेलंच आहे, पण ते नाव पण काढून घ्या. अरे किती किती कोत्या मनाचे आहात रे, किती किती कोत्या मनाचे आहात. अरे नावच शरद पवारांनी आणलं मैदानात. खरं तर तुम्ही नाव बदलून घ्यायला पाहिजे स्वतःहून की नाही शरद पवारांचं बाळ आम्ही नाही घेणार. अरे बाळ मांडीवर घेता. आता शरद पवार नवीन एक रोपटं लावतायत, अजून लावलं पण नाही, नवीन रोपटं लावतायत. त्यांना ह्याची भीती आहे की हा रोपटं काही क्षणातच वटवृक्षात बदलेल. त्यांना शरद पवारांची ताकद माहिती आहे. त्यामुळे शरद पवारांचं नाव गायब करा, त्यांचा पक्ष गायब करा आणि त्यांना सिम्बॉलही म्हणून मिळू देऊ नका. आणि म्हणून त्यांनी इशारा दिला पाकिस्तानच्या राजकारणाचा की असं करू नका. पाकिस्तानमध्ये बॅट खेळून घेतली, काय झालं बघितलं ना म्हणाले.